मी शेताकडं तर का आपल्या शेतामध्ये बघू शकता, ज्वारीला आपल्या आळी पडलेली आहे आणि इकडं पण आळी पडलेली आहे. सकाळी आज आलेलो मी फवारा का शेताला, पण काय लाईट गेलेली आहे. मग इकडं आपल्या वड्याला पाणी न्यायला आलो. मग काय इकडं फवारा दिसते तुम्हाला, हे फवाऱ्यातलं का पाणी धुवून टाकलं तर त्याकडं आज काय टेन्शन नाही. तुमचा भाऊ ब्लॉग बनते म्हणून लोकांना माहित आहे. हो काय आपल्या इकडे गाडी गाडीला घागर भरून बांधून ठेवला, आता ती पण फवारा घेऊन जायचे. औषध आहेत आपले पहिल्याचे शिल्लक मधले औषध आहेत, कोण्या दुकानातून आणलं नाही. पण काय आपलं ए टू झेड आहे, हे आळ्यांसाठी आहे आणि एकोणीस एकोणीस आहे. इथं तुम्हाला माहिती आहे एकोणीस एकोणीस कशामुळे वापरतात. मग काय ओम्या साखरे कोण आपलं ओमा कोण आणलेलं आपलं हे फवारा. मग आता औषध घेतलं का ही फवारायचे आपल्याला तुकडं एवढं दिसलं का, एवढं तुकडं फवारायचं आपल्याला. एवढं फवारा झालं का त्याला नेऊन द्यायचं, त्याच्या गाडीचं पण काम करायचं. तर बघू मग आता एवढं फवारून घेतो. पण औषध टाकलं याच्यामध्ये झालेलं काम आपलं. मग काय असं झालेलं आहे ते बघू शकता, फवाऱ्यातलं असं झाले. तर बुवांनो काय चालू झाले फवारायला, बघू शकता काय एकटंच फवारायला. समधी ज्वारी फवाऱ्यात झालती. मग कशाला थांबू म्हणलं, शेताकडे निघालो सणानं टिके गाडीवर घरला. तर भावना आजच्या ब्लॉगमध्ये एवढं.